निराधार नंदाताईला सामाजिक कार्यकर्त्याकडून अखेरचा निरोप. सुख आणि दुःखे हे आयुष्यरूपी नाण्याच्या दोन बाजू, परंतु यातील केवळ दुःखेच वाट्याला येत असतील तर असे जीवनही नकोसे वाटते. नातलगांनी दूर सारले. शरीरात जोपर्यंत बळ होते तोपर्यंत काबाडकष्ट करून जीवनाचा गाडा हाकला. परंतु आयुष्याने दिलेल्या वेदनांचे जेव्हा केव्हाही स्मरण व्हायचे त्यातून येणारे शल्य सोसण्यापेक्षा मरण आलेले बरे. या विवंचनेतून डिग्रसच्या नंदाताईंनी अन्नत्याग केला आणि शेवटपर्यंत साथ दिलेल्या आपल्या लाडक्या बहिणीच्या कुशीत जीव सोडला. मन हेलावून टाकणारी ही घटना नंददीप मनोरुग्ण निवारा केंद्रात अठरा जुलैला घडली. तिचा मृत्यू झाला यावर धाकट्या बहिणीला विश्वासच बसेना. त्यामुळे तब्बल सहा तासापर्यंत ती नंदाताईंना आपल्या कुशीत घेऊन तिच्याशी एकतर्फी बोलत होती. अखेर डिग्रस येथे नेण्याचा आग्रह बहिणीने धरला आणि तिची नेहमी दखल घेणाऱ्या संवेदनशील व्यक्तींसह मनोरुग्णांच्या उपस्थितीत नंदाताईंना अखेरचा निरोप देण्यात आला. मृतक नंदा दिगंबर भलगे वय साठ वर्ष आणि धाकटी बहीण कमला या दोघीही येथील हॉटेल व्यावसायिकाच्या मुली. डिग्रसमध्ये या कुटुंबियांना सर्वजण ओळखायचे, परंतु नियतीने त्यांची क्रूर अशी थट्टा केली. दोन्ही बहिणींना जोडीदाराकडून असह्य छळ भोगावा लागत होता. त्यामुळे त्रस्त होत त्यांनी मूलबाळ होऊ न देता आपला संसार मोडला. वडील हयातीत असेपर्यंत त्यांना मोठा आधार होता, परंतु त्यांच्या जाण्यानंतर त्या एकाकी पडल्या. नातलगांनी आधार देण्याऐवजी त्यांना बेदखल केले. शेवटी धुनी भांडी करून त्या बहिणी कमान गेट, जुनी गजरी, दुर्गामाता चौक परिसरातील फुटपाथवर आयुष्य काढीत होत्या. याच ठिकाणी एकेकाळीच्या त्यांच्या वडिलांचे हॉटेलसुद्धा होते. जगण्यासाठी त्यांची केविलवाणी धडपड माजी नगरसेवक अजिंक्य म्हात्रे, व्यावसायिक तसेच सामाजिक कार्यकर्ते केतन रत्नपारखी, राजू भट, मिलिंद मोरे तसेच राजू जाधव हे सुरुवातीपासूनच पाहत होते. या मंडळींनी आपल्यातील कारुण्याचा परिचय देत या दोन्ही बहिणींची पालकत्व स्वीकारले. त्यांच्या दुःखात यांनीच तिला सहारा दिला. परंतु वेदनादायी आशा जीवनाला संपवण्याचा पक्का निर्धार करीत नंदाताईंनी अन्न त्यागले. दरम्यान तिची प्रकृती खालावल्याने या मंडळींनी तिला सात जुलै रोजी शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले.
मनोवैद्यक डॉक्टर श्रीकांत मेश्राम यांनी या दोन्ही बहिणींची माहिती नंददीप बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राचे संचालक संदीप शिंदे यांना दिली. त्यानंतर शिंदे यांनी लगेचच त्यांना आपल्या केंद्रात दाखल केले. या ठिकाणी तातडीने डॉक्टर प्रवीण राखुंडे यांनी तिची तपासणी केली. त्यानंतर तिला सलाईन चढवण्यात आले. अन्न तसेच औषधी ग्रहण करण्याचा तिचा इरादा पक्का होता, त्यामुळेच ती मरणासन्न अवस्थेत पोचली आणि अखेर अठरा जुलैच्या सकाळी अकरा वाजता तिने अंतिम श्वास घेतला. तिच्या मृत्यूचा जबर आघात बसल्याने धाकटी बहीण कमला हिने तिचे शव कवटाळून घेतले. तो जिवंत असून तिच्या पापण्या आणि पोटाची हालचाल होत असल्याचे ती सतत म्हणत होती. शरीर क्षीण होईस्तोवर कमला रडत होती. अखेर मृत्यू झाल्याबाबत तिची समजूत काढली आणि तिच्या आग्रहापोटी डिग्रस येथे नेऊन नंदाताईच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. माजी नगरसेवक अजिंक्य म्हात्रे, व्यावसायिक तसेच सामाजिक कार्यकर्ते केतन रत्नपारखी, राजू भट, मिलिंद मोरे तसेच राजू जाधव यांच्यासह नंददीपचे संदीप संदीप शिंदे, हरीश तांबेकर, नंददीपचे मार्गदर्शक सेवानिवृत्त मुख्याध्यापक नरेंद्र पवार, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी रमेश केळकर तसेच निशांत सायरे यावेळी उपस्थित होते. या दोघी बहिणींना एकमेकींचाच आधार होता. सुखापेक्षा दुःखाच्या दिवसांचा सामना त्यांनी एकत्रितपणे केला. त्यामुळे यातील एकीचा करुण असा अंत झाल्याने धाकटी बहीण एकाकी पडली. आता सरतेशेवटी केवळ तिच्या आठवणींचा संग्रह तिच्याजवळ आहे. कविवर्य सुरेश भटांच्या कवितेतील मिटोनी डोळे कायमचे तुला सोडून क्षणात गेले या ओळींचा तंतोतंत प्रत्यय बहिणींच्या या कहाणीतून येतो. आज घडीला रक्ताचे नाते बेमान होते, परंतु ज्यांना आयुष्याचा खरा अर्थ कळतो त्यांचेच मन करुणामय असते आणि तेच माणुसकी जपतात. निराधार आणि मानसिकरित्या खचलेल्या नंदा आणि कमलाताईंना आधार देणाऱ्या, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असणाऱ्या डिग्रस येथील सामाजिक कार्यकर्त्यांना माझा सलाम. निराधार आणि मनोरुग्ण सेवेत लोकसहभाग वाढविणे ही निकोप समाजाच्या जडणघडणीसाठी महत्त्वाची बाब आहे. त्यातूनच आपण माणुसकीचा प्रत्यय देऊ शकतो, अशी प्रतिक्रिया संदीप शिंदे, संचालक, नंददीप मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ यांनी यावेळी व्यक्त केली.
दोन हजार चोवीस आणि यवतमाळमध्ये दिग्रस येथील नंदाबाई व कमलाबाई या दोघा जुळ्या बहिणी आणि जुळ्यापैकी एक नंदाबाई आज मरण पावली असता त्या ठिकाणावरून कमलाबाईची इच्छा होती की माझ्या बहिणीचा अंतिम संस्कार दिग्रस येथे करावा. नंदादीप फाउंडेशन यांनी मोफत दिग्रस यवतमाळवरून दिग्रस येथे या ठिकाणी तिला आणलं. तिच्याजवळ निघालेले पैसे सुद्धा, जे तिच्याजवळ जमा केलेले पैसे होते ते सुद्धा तिला सात हजार आठशे सत्तर रुपये आम्ही नंदाबाईला पूर्ण परत केलेले आहे. यासोबत कमलाबाईला परत केलेले आहे. आणि आज नंदादीप फाउंडेशन या ठिकाणी दिग्रसमध्ये पोहोचले असता पोहोचताच या ठिकाणी आदरणीय
केतन रत्नपारखी,
केतनदादा रत्नपारखी रत्नपारखी ज्वेलर्स दिग्रस यांनी भरपूर सगळी मदत केली. यासोबतच संपूर्ण खर्च राजेभाऊ भट आणि नगरसेवक अजिंक्य भाऊ या सर्वांनी पैसे गोळा करून नंदाबाईचा अंतिम संस्कार या ठिकाणी पार पडतो आहे.
भट, अजिंक्य मात्र.
दिग्रसवासी ज्या या या निराधार महिलेसाठी जे आज धावून आले त्याबद्दल दिग्रसवासियांचे, या नगरसेवक रत्नपारखी दादा, भट दादा या सर्वांचे नंदादीप फाउंडेशन परिवार यवतमाळ आम्ही शतशः आभारी आहे, ज्यांनी आज माणुसकी दाखवली आणि दिग्रसमध्ये कोणताही नातेवाईक नसताना आज नातेवाईक बनून आपण तिचा नंदाबाईचा अंतिम संस्कार करतात. आपल्या सर्वांच्या कार्याला शतशः नमन. धन्यवाद. जय हिंद, जय गाडगे बाबा.